राज्यातील महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषदेमध्ये महायुतीच्या माध्यमातनं दोन तृतीयांश बहुमताने महाराष्ट्रात भाजपा महायुती निवडून येईल एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन भाजपा महायुती निवडून येईल आणि याकरता कालही मान्य राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरेजी शिवसेनेचे उदय सामंतजी आणि शंभराजे देसाई आमची बैठक झाली आणि ज्या ज्या ठिकाणी महायुती शक्य आहे त्या ठिकाणी महायुती हे पूर्ण शक्तीने राहील ज्या ठिकाणी महायुती अशक्य आहे त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढू पण मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी घेण्याचा निर्णय कालच्या समन्वय समितीच्या बैठकीत झाला एकंदरीत महाराष्ट्र आम्ही जिंकू आणि जसा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तीन कोटी अठरा लाख मतं घेऊन आम्ही जिंकलो तीच परिस्थिती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राहील आपण की दोन राष्ट्रवादी एकत्र आले इकडे पिंपरी चिंचवडमध्ये पण दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहे इकडे कोकणामध्ये दोन शिवसेना एकत्र तर हे कायच नेमकं नाही काही ठिकाणी तिथली स्थानिक जी काही आमच्यासोबत पक्षासोबत जी लढाई आहे ती स्थानिक लढाई आहे आणि त्यामुळं पिंपरी चिंचवड बघितलं तर राष्ट्रवादी वर्षच भाजप आहे चंदगडमध्ये हीच परिस्थिती आहे काही ठिकाणी शिवसेना भाजप कोकणामध्ये आहे त्यामुळं त्या ठिकाणी मित्रपक्ष लढताना किंवा मैत्रीपूर्ण लढताना कुठल्याही त्या ठिकाणी महायुतीवर परिणाम पडणार नाही अशी काळजी आम्ही काल घेतली आहे भाजपला नुकसान होणार नाही यामुळे नाही भाजपाला जे काही भाजपाचं संघटन आहे ती संघटना जे काही आमची शक्ती आहे त्या शक्तीप्रमाणे आम्ही लढू आणि शेवटी मित्रपक्ष आम्ही आहोत आम्ही प्रयत्न करतो आहे की एकंदरीत बसायचा मा जास्तीत जास्त ठिकाणी हा प्रयत्न होतो आहे पण काही ठिकाणी होत नाही आहे तर आता जशी परिस्थिती आहे तसं पुढे जाऊ काल आरक्षण सोडत झाली आणि त्यानंतर अनेक इच्छुक असतील प्रस्थापित असतील पुणे शहरात तर तुमचा आकडा खूप मोठा आहे त्यामुळे कुठेतरी जे नाराज असतील किंवा जे अतिखुश असतील त्यांना काय आता समजणार का तुम्ही अनेक नवीन इच्छुक आहेत नवीन चेहऱ्यांना फॉर्म्युला एकच आहे जनतेच्या मनात ज्याला नगरसेवक म्हणून मान्यता आहे जनतेच्या मनात ज्याला मान्यता आहे त्यालाच तिकीट मिळणार आहे एक चांगल्या पद्धतीचं सर्वेक्षण आम्ही चालू केलेलं आहे आणि सर्वेक्षणाच्या माध्यमातून काय मेरिट काय डिसमेरिट आहे शेवटी काही अंदाज घ्यावे लागतात ते अंदाज घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत असं आहे की पूर्वाश्रमीच्या काही हिस्ट्रीमध्ये काही एखादा गुन्हा दाखल झाला तर मग त्या गुन्ह्यातनं काही शिक्षा झाली का गुन्ह्यातनं शिक्षा होणे याला खऱ्या अर्थाने तो आरोपी आहे तो दोषी आहे वगैरे एफ आय आर एखादा एवढी झाला एफ आय आर झाल्यानंतर त्या ठिकाणी दोषमुक्त झाला असेल किंवा त्या ठिकाणी कोर्टाने काही त्याला सजा दिली नसेल तोपर्यंत आपण साधारणतः प्रत्येकाला एकमत द्यायचा अधिकार आहे पक्षामध्ये त्या ठिकाणी काम करण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की दोष असेल कोर्टाने जर दोषी ठरवलं असेल तर आम्ही त्याचा नक्की विचार करतो अंजली दमाने यांनी आज पत्रकार परिषद घेतली त्यांचं म्हणणं की जलसिंचन घोटाळ्याप्रमाणे काल अंजली दमाने माझ्याशी येऊन भेटल्या त्यांच्यासोबत शिष्टमंडळी होतं मी चर्चा केली त्यांना हे सांगितलं की आमची एसीएस विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे तुम्हाला वाटलं तर काही एसीएस एस समितीसमोर आपलं मत मांडता येईल आणि त्यांनी मान्य केलं की आज भाजपा महायुती निवडून येईल एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन भाजपा महायुती निवडून येईल आणि याकरता कालही मान्य राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरेजी शिवसेनेचे उदय सामंतजी आणि संभ्राजे देसाई आमची बैठक झाली आणि ज्या ज्या ठिकाणी महायुती शक्य आहे त्या ठिकाणी महायुती हे पूर्ण शक्तीने राहील ज्या ठिकाणी महायुती अशक्य आहे त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढू पण मतभेद आणि मनभेद होणार नाही काळजी घेण्याचा निर्णय कालच्या समन्वय समितीच्या बैठकीत झाला एकंदरीत महाराष्ट्र आम्ही जिंकू आणि जसा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तीन कोटी अठरा लाख मतं घेऊन आम्ही जिंकलो तीच परिस्थिती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राहील चंदगडमध्ये आपण की दोन राष्ट्रवादी एकत्र आले इकडे पिंपरी चिंचवडमध्ये पण दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत इकडे कोकणामध्ये दोन शिवसेना एकत्र तर हे काय नेमकं नाही काही ठिकाणी तिथली स्थानिक बत, बत, जी काही आमच्यासोबत पक्षासोबत जी लढाई आहे ती स्थानिक लढाई आहे आणि त्यामुळं पिंपरी चिंचवड बघितलं तर राष्ट्रवादी वर्ष भाजप आहे चंदगडमध्ये हीच परिस्थिती आहे काही ठिकाणी शिवसेना भाजप कोकणामध्ये आहे त्यामुळं त्या ठिकाणी मित्रपक्ष लढताना किंवा मैत्रीपूर्ण लढताना कुठलाही त्या ठिकाणी महायुतीवर परिणाम पडणार नाही अशी काळजी आम्ही काल घेतली आहे भाजपला नुकसान होणार हो। नाही यामुळे नाही भाजपाला जे काही भाजपाचं संघटन आहे ती संघटना जे काही आमची शक्ती आहे त्या शक्तीप्रमाणे आम्ही लढू आणि शेवटी मित्रपक्ष आम्ही आहोत आम्ही प्रयत्न करतो आहे की एकंदरीत बसायचा मा जास्तीत जास्त ठिकाणी हा प्रयत्न होतो आहे काही ठिकाणी होत नाही आहे तर आता जशी परिस्थिती आहे तसं पुढे जाऊ काल आरक्षण सोडत झाली आणि त्यानंतर अनेक इच्छुक असतील प्रस्थापित असतील पुणे शहरात तुमचा आकडा खूप मोठा आहे त्यामुळे कुठेतरी जे नाराज असतील किंवा जे अति खुश असतील त्यांना काय समजणार नवीन चेहऱ्यांना फॉर्म्युला एकच आहे जनतेच्या मनात ज्याला नगरसेवक म्हणून मान्यता आहे जनतेच्या मनात ज्याला मान्यता आहे त्यालाच तिकीट मिळणार आहे एक चांगल्या पद्धतीचं सर्वेक्षण आम्ही चालू केलेलं आहे आणि सर्वेक्षणाच्या माध्यमातून काय मेरिट काय डिसमेरिट आहे शेवटी काही अंदाज घ्यावे लागतात ते अंदाज घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत असं आहे की पूर्वाश्रमीच्या काही हिस्ट्रीमध्ये काही एखादा गुन्हा दाखल झाला तर मग त्या गुन्ह्यातनं काही शिक्षा झाली का गुन्ह्यातनं शिक्षा होणे याला खऱ्या अर्थाने तो आरोपी आहे तो दोषी आहे वगैरे एफ आय आर एखाद्या झाला एफ आय आर झाल्यानंतर त्या ठिकाणी दोषमुक्त झाला असेल किंवा त्या ठिकाणी कोर्टाने काही त्याला सजा दिली नसेल तोपर्यंत आपण साधारणतः प्रत्येकाला एकमत द्यायचा अधिकार आहे पक्षामध्ये त्या ठिकाणी काम करण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की दोष असेल कोर्टाने जर दोषी ठरवलं असेल तर आम्ही त्याचा नक्की विचार करतो जमीन व्यवहार अंजली दमाने यांनी आज पत्रकार परिषद घेतली त्यांचं म्हणणं की जलसिंचन घोटाळ्याप्रमाणे या गुन्हेचा देखील सत्यचा दैर वापर काल अंजली दमाने याची माझ्याशी येऊन भेटल्या आहे त्यांच्यासोबत शिष्टमंडळी होतं मी चर्चा केली त्यांना हे सांगितलं की आमची ए सी एस विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे मला वाटलं तर काही ए सी एस समितीसमोर आपलं मत मांडता येईल आणि त्यांनी मान्य केलं की आम्ही मत मांडू आमचं त्या ठिकाणी पुरावे ते मांडू आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने बघ आता पुढच्या एक महिन्यामध्ये रिपोर्ट येणार आहे महिन्याभराचा रिपोर्ट आल्यानंतर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांनी काय काय केलं आहे शेवटी जे अधिकारी सकृतदर्शनी आम्हाला आहेत तहसीलदार आहेत आय जी आरचा एक मुद्रांक अधिकारी आहेत त्यांना आम्ही गुन्हे दाखल केले निलंबन केलं पुढेही कारवाई करू आमच्या विभागाचे अजून काही अधिकारी याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असतील तेही घरी जातील ते काही नोकरीत राहणार नाही राहिला प्रश्न या व्यवहाराचा या व्यवहारामध्ये आज आम्हाला पेपरवर म्हणजे देवाण घेवांमध्ये पेपर, पेपर जो असतो आमच्या नि निबंधकाकडे त्या पेपरवर जे काही आज ऑफिशियल वाटतं त्यांना दोषी धरलेलं आहे आणि पुढच्या काळात चौकशीमध्ये जर कोणी त्या ठिकाणी अजून दोषी असेल त्यांच्यावरही कारवाई होईल याच्यामध्ये बेचाळीस कोटी रुपये भरल्यानंतर हा व्यवहार होईल असं रुपये आहे मग पुढे काय जप्तीची कारवाई नाही असं आहे शेवटी गव्हर्नमेंट लँड आहे सरकारी जागा आहे मला तेही तपासावं लागेल की त्यांनी जे नोटीस दिली आहे बेचाळीस कोटीची किंवा ती चौकशी समिती तपासेल की बेचाळीस कोटीची नोटीस दिली जो सरकारी जागेचा व्यवहार आहे शेवटी जेव्हा एखादी नोटीस आपण देतो तेव्हा सरकारी जागेचा व्यवहार जो आहे तो या व्यवहार या नोटीसमधनं जे काही बेचाळीस कोटी येणार आहे ते नेमकं कशाचे आहे हे मला तपासावं लागेल कारण आपण व्यवहार रद्द करतो आहे व्यवहार रद्द करताना बेचाळीस कोटी काय घ्यायचे याचेही मला तपासावं लागेल आणि त्यांनी काय दिली हे चेक करावं लागेल नाही एकदा ते आय मुद्रांक अधिनियम केंद्राचा आहे दोन एकोणीसशे आठचा कायदा आहे केंद्रीय मुद्रांक अधिनियम जो राज्याला लागू आहे त्याप्रमाणे ही कारवाई होतं मला हे आय जी आर सध्या सुट्टीवर हो आहे सोमवारी मी आय जी आरला बोलवलं आहे आय जी आरला मी चेक करायला लावणार आहे की तुम्ही जे बेचाळीस कोटी वसूल करतायत जो व्यवहारच रद्द आपल्या सरकारला करायचा आहे जो व्यवहारच त्या ठिकाणी रद्द होणार आहे कारण ती सरकारी लँड आहे चौकशी समितीला आमच्या चौकशी समिती पॅरामीटर काय आहे कोणी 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 गडबड केली आहे सातबारे बंद न बघता कशी रजिस्ट्री झाली हे सर्व चौकशीचे मुद्दे आहे चौकशीच्या मुद्द्यावर मी काही भाष्य करणार नाही पण मात्र आय जी आर अलाउड मी हे चेक करेल की बेचाळीस कोटीची नो, नोटीस दिली आहे ती नोटीस व्यवहार रद्द करायचा आहे तरी नोटीस का दिली हे चेक करावं लागेल त्यांच्याकडे आय जी आरचा जो अधिनियम आहे त्या अधिनियमात दिली असेल तर मग पुढे किंवा त्यांच्या कंपनीचं आज तरी आम्ही जे गुन्हा दाखल केला आमच्या मुद्रांक अधिकाऱ्याकडे लिहून देणारा कोण लिहून घेणारा कोण त्यामध्ये पारची सही नाही आहे पण अधिक माहिती जर समजा एफ आय आरमध्ये मध्ये आहे एफ आय आरमध्ये मध्ये पोलिसांची चौकशी वेगळी आहे महसूलची चौकशी वेगळी आहे दोनही चौकशामध्ये कोण कोण दोषी आढळतं पुढचा भाग आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं लिहून देणाऱ्यांनी सरकारी जागा का लिहून दिली लिहून घेतल्यानंतर कशी लिहून घेतली दोघांनी ते सरकारी डॉक्युमेंट का तपासलं नाही त्यापेक्षाही भयंकर आहे की आमच्या अधिकाऱ्यांनी प्रॉपर्टी कार्ड का चेक केलं नाही बंद सातबाऱ्यावर बंद सातबाऱ्यावर का कारवाई केली हे तपासावं लागेल अजित पवार अजित पवार पालकमंत्री असताना ते राज्याचे उपमुख्यमंत्री असताना त्यांच्या मुलाच्या संबंधाने एखादी गोष्ट संबंधित अधिकारी खरंच निष्पक्षपणे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करू शकतील का अशा पद्धतीची चर्चा खारगे विकास खारगे हे विकास खारगे पारदर्शी अधिकारी आहे कुठल्याही एम्प्लॉईज मध्ये येणार नाही आणि जे महत्त्वाचे राज्याचे अधिकारी आहे आय जी आर जमाबंदी ते आम्ही घेतले आहे त्याची गरज आहे चौकशी समितीमध्ये आय जी आर पाहिजे आहे जमाबंदी पाहिजे आहे आम्हाला ए सी एस महसूल पाहिजे आहे हे जे अधिकारी घेत घेतले हे आवश्यक अधिकारी आहे डिव्हिजनल कमिशनर आहे अनफॉर्च्युनेटली तिन्ही अधिकाराचे हेडक्वॉर्टर पुणे आहे त्यामुळं कुणाला जर हा असेल डाऊट की बाबा हे का घेतले आहे तर ऑलरेडी आय जी आर राज्याचा आय जी आर नाग पुण्यात बसतो राज्याच सेटलमेंट कमिशनर पुण्यात बसतो आणि त्यामुळे मला वाटतं त्याच्यात काही इम्प्लुअन्स मध्ये आणि शेवटी डॉक्युमेंट्स आहे शेवटी साऱ्या गोष्टी बाजूला आपण कागदपत्री जे आमच्याकडे रेकॉर्ड्स आहेत त्या रेकॉर्डला अर्थ आहे उद्योग संचालकपडने हरकत दाखला घेतला हे राधा पत्र घेतलं पण त्यानंतर त्यांनी जे शुल्क माफीचं जे पत्र असतं ते घेतलं नाहीये ते थेट मुद्रांकन शुल्क नाही चुकीचंच केलं आहे ना मी तेच सांगतो आहे की या जे काही तिथे अमेडिया कंपनी वगैरे आहे त्या त्या ठिकाणी जर डेटा सेंटर असेल तर वेळी आय जी आरच्या माध्यमातून ज्या उद्योगाच्या सवलती आहे डेटा सेंटरला एखाद्या वेळी त्यांच्या पॉलिसीप्रमाणे उद्योगच्या पॉलिसीप्रमाणे त्यांना स्टॅम्प ड्युटी कमी करायचा अधिकार आहे पण त्या अधिकाऱ्याचं सर्टिफिकेट असलं पाहिजे इथे आय टी पार्क आहे आय टी पार्कला कुठल्याही प्रकारचं उद्योगाची त्या ठिकाणी सवलत नाही आहे आय टी पार्कला तशी काही चॅम्प ड्युटी माफी सवलत नाही आहे पण मी तेच सांगितलं हा चौकशीचा भाग आहे महिनाभराचा वेळ आत्ता सात गेले दिवस गेलेच आहे पुन्हा जास्तीत एकवीस दिवस लागेल चौकशीचा रिपोर्ट यायला त्यावर मात्र अधिक भाष्य आपल्याला करता येतील कारण मला वाटते याच्यामध्ये निष्पक्ष चौकशी सुरू आहे अधिक बोलणं म्हणजे चौकशीला काही बाधा येईल तुम्ही म्हणताय संपूर्ण व्यवहाराबद्दल सगळ्या लोकांची चौकशी होईल काल शीतल तेजवाल यांनी जी क्रिमिनल दाखल केली आहे आहे त्याच्यात असं की सगळा व्यवहार जो है तो दिवाणी व्यवहार आहे त्यामुळे माझा या व्यवहाराशी कुठलाच संबंध नाही खोटा गुन्हा माझ्यावर दाखल केला आणि त्यांनी थेट एफ आय आर करण्याची याचिका दाखल केली असं आहे की सरकारी जागा आहे घेणारा देणारा सरकारी जागेची विक्री खरेदी करतो आहे कसा काय खोटा गुन्हा आहे कोर्टामध्ये आम्ही या ठिकाणी आपले म्हणणं मांडू सरकारी मांडेल म्हणजे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहेत का गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे गव्हर्नमेंट प्रॉपर्टीची खरेदी विक्री करताना तुम्ही सह्या केल्या तिकडे मुद्रांकाकडे जाऊन आणि त्यामुळं तुम्ही त्यातून सुटू शकत नाही मुद्रांका भरलं नाही म्हणून एफ आय आर झाली मूळ सरकारी जमिनीच्या संबंधानं जमिनीची खरेदी विक्री झाली त्यात कुठल्याही पद्धतीचा मूळ प्रकरणात गुन्हा दाखल झाला ते मी सांगतो आहे की सरकारी प्रॉपर्टी खरेदी विक्री आहे आणि जे काही जे काही जुने डॉक्युमेंट लावले ते चुकीचे लावले ला ला आहेत आणि त्यामुळं तोच खरा मुद्दा आहे पोलिस अधिक इन्क्वायरी त्यावरच करत आहे की सरकार जागा असताना खर्च विक्री कशी झाली अर्थात अजित पवार गटाकडून आता शरद पवार यांच्या पक्षाशी बोलणं सुरू झालेलं आहे एकत्र एक स्थानिक स्वराज्य निवडणुका ते लढतील अशी अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत त्यांचे काही वरिष्ठ आहेत जे पदाधिकारी आहेत स्वतः अशा मुलाखती देत आहेत की अजितदा आणि शरद पवारांचं बोलणं सुरू आहे वरून आदेश येत आहेत म्हणजे तुमचे मित्रपक्ष आहेत तुम्हाला कुठेतरी गाफील ठेवतात असं वाटतं का आम्ही काही गाफील नाही आहे प्रत्येकाला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आधी आम्ही स्पष्ट केलं आहे की ज्यांना ज्यांना मैत्रीपूर्ण आहे त्यांनी आपल्यासोबत घ्यावं नाही आलं त्यांनी लढावं आणि फक्त एवढंच पाहावं की आपली महायुती आहे महायुतीमध्ये मतभेद आणि मनभेद तयार होणार नाही एवढ्याच आम्ही सूचना दिल्या आहेत बाकी ज्यांना आमचे असो की त्यांचे असो ज्या कार्यकर्त्याचा आपसात जमतं जिल्हा लेवलला तालुका लेवलला प्रभाग लेवलला तर आम्ही मु युतीच्या मुभा दिल्या आहेत एव्हन प्रभागामध्ये सुद्धा युती करता येईल त्यांना सुद्धा युती करता येईल तालुकास्तरीय युती करता येईल पंचायत समिती लेवलला करता येईल इवन नगरपालिकेच्या वार्डासुद्धा करता येईल त्यामुळे सूचना दिल्या आहेत नाही झालं तर आम्ही लढू आणि अर्थात जर त्यांच्यासोबत दुसऱ्यासोबत विरोधकांसोबत युती झाली पवारांची अजित पवारची तुम्हाला काही हरकत नाही नाही असं आहे त्यांनी ऑफिशियल ही त्यांचा पक्ष घडी लढणार आहे तर घडीवर त्यांनी कुणाला लढवायचं कुणाला लढवायचं हे अजित पवारांचा अधिकार आहे आमच्या कमळावर कुणाला लढवायचं आमचा अधिकार आहे शेवटी आमची जी लढाई आहे फक्त घडी समोर आली कमळ समोर आलं धनुष्यबान समोर आलं कमड समोर आलं तिथे मात्र मैत्रीपूर्ण लढत समजू आणि त्या ठिकाणी आम्ही पुढे चर्चा नवीन माहिती समोर येते तर त्याबद्दल देश सांगतो की इतक्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा स्फोटक बरामद झाले तेव्हा ते कुठे कुठं काय करणार होती याची माहिती आता केंद्रीय यंत्रणाला असेल त्यामुळं योग्य वेळी त्याचं उत्तर मिळेल पण ही गोष्ट खरी आहे की आज ज्या पद्धतीचा प्लान त्यांनी केला होता तो प्लान केंद्र सरकारने त्या ठिकाणी हुडकून लावला ज्या पद्धतीचे स्फोटक बरामद केले तेवढे स्फोटक असणे त्यातनं सिरियल त्या ठिकाणी होणे हे त्या ठिकाणी प्रचंड वाईट होतं आणि त्यामुळे आमच्या केंद्र सरकारने योग्य पद्धतीने पकडण्यात आलेलं आहे मला वाटतं लवकरच बाकी गोष्टी शेवटी हा तपास यंत्रणाचा भाग आहे मला जे वाटतं की खूप त्या ठिकाणी जीवहानी थांबली आहे जे आता जीव गेला आहे त्यांचं तर फार मोठं नुकसान झालं आहे ते तर भरून निघणं निघणार आहे जे कहीं पकड़ला गेला है ते फार भयानक है देखिए वहाँ की जनता मोदी जी के साथ है वहाँ की जनता डबल इंजिन सरकार के साथ है जनता को देश में मालूम हुआ है की विकसित भारत के लिए विकसित बिहार के लिए विकसित महाराष्ट्र के लिए एनडीए के साथ ही जाना चाहिए इसलिए महाराष्ट्र की देश की बिहार की जनता एन डी ए के साथ है और मुझे विश्वास आहे फिफ्टी वन परसेंट केन डी ए वाजी का बिहारमध्ये एक्झिट पोल काही असो कसे असो आमच्या बाजूने की त्यांच्या बाजूने काही दाखवतात पण बिहारची जनता ही मोदीसोबत आहे बिहारची जनता ही एन सोबत आहे बिहारच्या जनतेला डबल इंजिन सरकारची आवश्यकता आहे तेथील विकासाला केंद्र राज्य सरकार दोन्ही सरकार महत्त्वाचे आहे आणि देशाची सध्याचं मूळ ही आहे की मोदीच्या नेतृत्वामध्ये विकसित भारत विकसित बि बिहार विकसित महाराष्ट्र या भूमिकेत लोक गेलेले आहेत आणि त्यामुळं या देशामध्ये जिथे इथे निवडणुका होईल ते मोदीच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये आमचा विजय होईल आणि विकसित भारताकरता होईल विकसित राज्याकरता होईल असं मला वाटतं शरद पवार साहेबांनी मूळ ओबीसी आणि कुटुंबांना मला माहिती नाही ज्यांच्याकडे ओबीसी प्रमाणपत्र आहे तीनशे त्रेपन्न जाती अठरा पगड जाती आहे जे मायक्रो ओबीसी आहेत या सर्वांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे कुठली कॅटेगरी केली त्यांनी मला माहिती कुठल्या कायद्याने म्हटलं मला नाही कळत पण एकदा ओबीसी प्रमाणपत्र आहे आता ते निवडणूक आयोगाचा भाग आहे कोणाला कुणाला त्या ठिकाणी ग्राह्य धरायचं पण आमच्या अठरा पगड जाती बारा बोलतेजार तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी समाज याकरता देवेंद्र फडणवीसच्या सरकारनी एकनाथ शिंदेजींनी अजित पवार साहेबांनी एकत्र बसून सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं आरक्षण परत आणलं मूळ काय आहे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण कुणामुळे गेलं तर उद्धव ठाकरेमुळं गेलं मी काही पॉलिटिकल बोलणार नाही पण ही वस्तुती आहे उद्धव ठाकरे सरकार असताना शरद पवारजी सरकारमध्ये असताना महाविकास आघाडीचं सरकार असताना सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडली नाही आणि ओबीसी आरक्षण केलं देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदेजींनी आपलं सरकारला बरोबर पहिली कॅबिनेटची बैठक घेऊन महाराष्ट्राचं ओबीसी आरक्षण वाचवलं सुप्रीम कोर्टासून बाजू मांडली ओबीसी आरक्षण आलं आता ओबीसी आरक्षणाप्रमाणे निवडणुका होत असताना पवार साहेब कुठले खोटे कुठले खरे म्हणतात मला माहिती नाही पण आम्ही या भूमिकेत आहे की तीनशे त्रेपन्न जाती अठरा पगड जाती मायक्रो ओबीसी ओबीसी या समाजाला निवडणुकीमध्ये स्थान मिळालं पाहिजे त्याकरता भारतीय जनता पार्टी काम करत आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव